शहरातील शासकीय जागांवर हातगाड्यांवरून उघड्यावर मांसाहारी पदार्थ विक्रीवर घालण्यात आलेल्या बंदीच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर शहरातील मांसाहारी खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी आज महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेतली. त्यांनी आपल्या व्यवसायासाठी काही नियम व अटी ठरवून देत परवानगी द्यावी अशी विनंती केली. मात्र आयुक्त पल्लवी पाटील यांनी या भेटीत ठाम भूमिका घेतली. त्यांनी स्पष्ट सांगितले की शासनाच्या नियमांचे पालन अनिवार्य आहे. सर्व व्यावसायिकांनी सर्वप्रथम फेरीवाला समितीकडून अधिकृत लायसन घ्यावे, त्यानंतरच महापालिकेच्या नियमानुसार त्यांना योग्य जागेवर पुनर्वसन केले जाईल. पुनर्वसनानंतर मांसाहारी पदार्थ विक्रीस परवानगी दिली जाईल. या स्पष्ट भूमिकेमुळे काही विक्रेते हतबल झाले व नाराजी व्यक्त करत महापालिकेतून परत गेले. अनेकांचा उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे या व्यावसायिकांच्या चिंता वाढल्या आहेत. गेल्या दोन दिवसापूर्वीच महापालिकेने शहरात उघड्यावर मांसाहारी पदार्थ विक्रीवर बंदी लागू केली होती. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या त्रासावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि सार्वजनिक आरोग्य राखण्यासाठी पालिकेने हे पाऊल उचलले होते. अतिक्रमण विभागाकडून कारवाईही सुरू करण्यात आली असून मांसाहारी खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या अनेक गाड्या बंद करण्यात आल्या आहेत. पालिकेच्या या धोरणामुळे विक्रेत्यांच्या अडचणी वाढल्या असल्या तरी नागरिकांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाने घेतलेला निर्णय महत्त्वपूर्ण ठरत आहे.